नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
राहुरी तालुक्यातील चंडकापूर येथील पल्लवी सुनील झरे या 17 वर्षीय कॉलेज तरुणीने तिच्या राहत्या घरात ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी घडली. पल्लवी सुनील झरे वयवर्ष 17 ही तरुणी राहुरी तालुक्यातील चंडकापूर येथे तिच्या कुटुंबासह राहते. ती 12वीच्या वर्गात शिक्षण घेत असून आज तिचा दुसरा पेपर होता. आज दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजे दरम्यान पल्लवी झरे हिने राहत्या घरात पंख्याला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. तिच्या पश्चात आई, वडील, आजी, लहान भाऊ व चुलते असा परिवार आहे. पल्लवी झरे हिचे राहुरी येथे शवविच्छेदन करण्यात आले. यावेळी तिचे नातेवाईक उपस्थित होते. आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. तसेच पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे चंडकापूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.